Audio Jungle.
Korchi police ठाण्यात कार्यरत एका पोलीस कर्मचाऱ्याने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. सदर घटना आज सकाळी आठ वाजताच्या सुमारास घडली असून या घटनेमुळे खळबळ निर्माण झाली आहे. पतिराम मनसाराम दर्रो, वय वर्ष अठ्ठेचाळीस असे पोलीस कर्मचाऱ्याचे नाव असून या घटनेत ते गंभीर जखमी झाले आहेत. उपचारासाठी नागपूर येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. त्यांच्या पोटाजवळ गोळी लागल्यामुळे प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. कौटुंबिक वादातून पतिराम दर्रो यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. रविवारी सर्व सरकारी बँक सुरू राहणार. एकतीस मार्च रोजी रविवार येत असून चालू आर्थिक वर्षाचा शेवटचा दिवस आहे. यामुळे भारतीय रिझर्व्ह बँकेने कामकाजासाठी देवाणघेवाण करणाऱ्या देशभरातील सर्व सरकारी बँका रविवारी सुरू ठेवण्याचे आदेश दिले आहेत. आर बी आयने एक परिपत्रक काढून सर्व सरकारी बँकांना तसेच निर्देश दिले आहेत. त्यात सर्व पे ॲट अकाउंट कार्यालय सुरू राहणार असल्याने एकतीस मार्च दोन हजार एकोणवीस रोजी सर्व सरकारी बँक सुरू ठेवण्यात याव्यात असं म्हटलं आहे. या बँकाच्या शाखामधील देवाणघेवाणीचे व्यवहार तीस मार्च रोजी रात्री आठ वाजल्यापासून ते एकतीस मार्च रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत सुरू ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. शिवसेनेची स्टार प्रचारकांची यादी जाहीर. लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेनेने वीस स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, सुभाष देसाई, दिवाकर रावते, रामदास कदम, संजय राऊत, अनंत गीते, आनंदराव अडसूळ, चंद्रकांत खैरे, एकनाथ शिंदे, आदेश बांदेकर, गुलाबराव पाटील, विजय शिवतारे, सूर्यकांत महाडिक, विनोद घोसाळकर, नीलम गोऱ्हे, लक्ष्मण वडले, नितीन बानगुडे पाटील, वरुण सरदेसाई, राहुल लोंढे इत्यादींचा समावेश आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघासाठी के शारदादेवी केंद्रीय निवडणूक निरीक्षक. नागपूर लोकसभा मतदारसंघासाठी केंद्रीय निवडणूक निरीक्षक म्हणून निवडणूक आयोगाने आंध्र प्रदेश कॅडरच्या वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी के शारदादेवी यांची नियुक्ती केली आहे. के शारदादेवी या आंध्र प्रदेश कॅडरच्या दोन हजार पाच बॅचच्या I A S अधिकारी आहेत. नागपूर लोकसभा मतदारसंघात मुक्त वातावरणात निवडणुका घेण्याच्या दृष्टीने मतदारांसाठी त्या रविभवन येथे उपलब्ध राहणार आहेत.
आठशे रुपयांच्या लाचेसाठी कामठा येथील तलाठी वंदना डोंगरे एसीबीच्या जाळ्यात. मृतकाच्या मुलाच्या नावे शेतीचे फेरफार घेण्यासाठी आठशे रुपयांची लाच स्वीकारल्याप्रकरणी गोंदिया जिल्ह्यातील कामठा येथील तलाठी वंदना बुधराम डोंगरे व खाजगी इसम गणेश महादू कोरे यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. सदर कारवाई काल सव्वीस मार्च रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग गोंदियाने केली आहे. ताप किंवा व्हायरल फ्लूमुळे मृत्यू झाल्यास अपघात म्हणता येणार नाही, सर्वोच्च न्यायालय. मच्छर चावल्यानंतर मलेरियाने मृत्यू झाल्यास त्याला अपघात म्हणायचं का? जर तो अपघात समजला गेल्यास त्याला अपघात विम्याचा लाभ द्यायचा की नाही, असा पेचात टाकणारा खटला सर्वोच्च न्यायालयात आला होता. मात्र सर्वोच्च न्यायालयाने या प्रश्नाचं उत्तर नकारार्थी दिलं आहे. ताप किंवा व्हायरल फ्लूमुळे मृत्यू झाल्यास त्याला अपघात म्हणता येणार नाही. मलेरिया अनपेक्षितपणे होतो. मच्छर चावल्याने मलेरिया होणं नैसर्गिक आहे, त्याला अपघात म्हणता येणार नाही, असा निर्वाळा न्यायालयाने दिला आहे. एका उमेदवाराची संपत्ती फक्त नऊ रुपये, महाराष्ट्रातून लढणार लोकसभेची निवडणूक. लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करताना दिलेल्या संपत्तीच्या प्रतिज्ञापत्रातून एका उमेदवाराची संपत्ती फक्त नऊ रुपये असल्याचे समोर आले आहे. व्यंकटेश्वर महास्वामी असे या उमेदवाराचे नाव असून त्यांनी सोलापूरमधून अर्ज दाखल केला आहे. प्रतिज्ञापत्रात त्यांनी फक्त नऊ रुपये हातात असल्याचा उल्लेख केला आहे. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या सोलापूर मतदारसंघातून भाजपाच्या वतीने डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसकडून माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे मैदानात उतरले आहेत. त्यासोबतच व्यंकटेश्वर महास्वामी यांनीही हिंदुस्थान जनता पार्टीतर्फे उमेदवारी अर्ज दाखल केली आहे. निवडणुकीच्या तोंडावर जनतेला बसणार वीज दरवाढीचा शॉक. ऐन उन्हाळ्यात आणि निवडणुकीच्या तोंडावर जनतेला वीज दरवाढीचा शॉक बसणार आहे. एक एप्रिलपासून महावितरणकडून विजेच्या दरात सहा टक्क्यांनी वाढ होणार आहे. सप्टेंबरमध्ये राज्य वीज नियामक आयोगानं याबद्दलचा निर्णय घेतला होता. त्याची अंमलबजावणी एक एप्रिलपासून करण्यात येत असल्याने ऐन उन्हाळ्यात सर्वसामान्य जनतेला वीज दरवाढीचा फटका सोसावा लागणार आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांना राज्य शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे वेतन देणार, उपआयुक्त दीपक पुजारी. कंत्राटी कर्मचाऱ्यांना राज्य शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे वेतन दिले जाईल, अशी ग्वाही उपआयुक्त दीपक पुजारी यांनी महाराष्ट्र राज्य कंत्राटी कर्मचारी महासंघाचे मंत्रालयीन सचिव शाहरुख मुलानी यांना दिली आहे. यावेळी मुलानी यांनी मीरा भाईंदर मनपा आयुक्त बालाजी खतगावकर यांना व उपआयुक्त मुख्यालय दीपक पुजारी यांना लेखी निवेदनाद्वारे मागणी केली आहे.